शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर खासदार भास्कर भगरे लाईव्ह कांदा निर्यात शुल्क कमी करण्यासाठी दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे यांनी केंद्र शासनाकडे वेळोवेळी आवाज उठवला आणि त्याची दखल केंद्र शासनानं घेतली त्यामुळे कांदा निर्यात शुल्क माफ झाला त्या निमित्तानं नाशिक जिल्हा शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी भास्कर भगरे यांची भेट घेऊन सत्कार केला यावेळी अनेक शेतकरी उपस्थित होते या प्रसंगी शेतकऱ्यांच्या विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली यावेळी नेमकी काय चर्चा झाली बघूयात राजेंद्र पवार पिंपळगाव बसवंत कांदा निर्यात शुल्क एक ही करण्यात आली त्या त्याबद्दल आपण सर्व शेतकऱ्यांनी माननीय वगैरे सर यांचा सन्मान केला त्याबद्दल काय सांगाल सातत्याने शेतकरी संघटनेची प्रथमपासून मागणी होती आणि आम्ही सरांकडे काय माहिती हा प्रश्न शरद जोशींच्या पंचेचाळीस वर्षापासूनचा हा प्रश्न चाकरपासून जे शेतकरी कांदा आंदोलन सुरू झालं ते अजूनपर्यंत भेटत होतो वगैरे सरांनी आम्ही चार महिन्यापासून मागे लागल्यानंतर सरांनी दोन ते तीन लोकसभेत हा प्रश्न मांडला आणि सर्वांच्या भेटी घेऊन निर्यात शुल्क आठवलं कुठेतरी कांदा आज हजार अकराशेवर आला होता नक्कीच त्यांनी यावर्षी कांद्याचं उत्पादन जास्त आहे शेतकरी त्याच्या घटलं केलं असता तर सरांनी एक चांगलं काम केलं सरांनी सातत्यानं हा प्रश्न मांडला अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं वाणिज्य मंत्रालयाच्या लक्षात आणून दिलं आणि हा प्रश्न काल थोडाफार प्रकारे आम्हाला निकाली निघाला आहे ह्या प्रश्नावर कायमच तोडोगा कसा निघेल यासाठी सरांची आम्ही भेट घेण्यासाठी आणि सत्कार करण्यासाठी सरांनी आलो सर कायम केंद्र शासन शेतीच्या बाबत दुहेरी भूमिका घेत असतात मात्र भविष्यकाळात असे काही निर्णय होऊ नये त्याबाबत काय उपाययोजना करावं लागल्या काय हे होईल काल केंद्राने निर्या शुल्क आठवलं याबद्दल केंद्र सरकारचा आम्ही आभारच सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने मानतो मानतो परंतु दुसऱ्या बाजूला आज जरी निर्यात शुल्क शून्य टक्के झालं आहे परंतु आज कांद्याचं उत्पादन सगळीकडे देशामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्याचा नक्कीच फायदा शेतकऱ्यांना होणार आहे परंतु भविष्यामध्ये सरकारने कांदा हा जीवनावश्यक वस्तू म्हणून सरकार सातत्याने ते त्याच्यावरती निर्यात बंदी करते तर तसं काही करू नये कांदा हे काही जीवनावश्यक वस्तूमध्ये येत नाही परंतु सरकार का कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती अन्याय करतं आता भविष्यामध्ये आम्ही सगळेच महाविकास आघाडीचे सगळेच खासदार आदरणीय ने सुब्रताईच्या नेतृत्वाखाली आत्ता जशी निर्यात शुल्क शून्य टक्के झालं आहे किंवा कुठल्याही प्रकारच्या अटी शर्ती भविष्यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती लादू नये या दृष्टीने प्रयत्न करून सरकारला सर मला त्याच संदर्भात असं म्हणायचं होतं सरकारने कर्जमाफीचं जो घोषणा केली त्यांच्या शपथपत्रामध्ये पण त्यांनी म्हटलं होतं तर आता मार्च एंड होता आला सरकारचा कोणताही निर्णय दिसत नाही शेतकरी अगदी मेटाकुटीला आला आलाय दर, दर श जे सरकारचं आयात निर्यात धोरण चुकीचं असतं शेतकऱ्यांना पैसे व्हायचा वेळ तो निर्यात बंदी लागत शेतकऱ्यांना पैसा होत नाही कर्ज भरलं जात नाही आणि सरकार प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांना असं टांगवत ठेवतो का तुमची कर्जमाफी करू तत्वता कर्जमाफी करू आम्ही पाचशे टक्के कर्जमाफी केली पण ती भविष्यात कोणत्याच शेतकऱ्याला भेटते असं मला वाटत नाही तर सरसकट जी कर्जमाफी आहे जर सा, सरकारने महाराष्ट्र सरकारने जो शब्द दिला आहे आम्ही सरसकट कर्जमाफी करू तर त्या संदर्भामध्ये तुम्ही शेतकऱ्यांच्या वतीने जास्तीत जास्त आवाज उठवा आणि सरकार कोणती कर कर्जमाफी लवकरात लवकर कर करून घ्यावा अशी आमची शेतकरी संघटनेच्या वतीने परवाच्या दिवशी कृषी मंत्रालयाच्या मागण्यावरती चर्चा चालू होती त्यामध्ये आमचे सहकारी अमोल मुलं साहेबांनी शेतकऱ्यांच्या व्यथा त्यामध्ये मांडताना शेतकरी एवढा भरडला जातो आहे आणि सरकारने दोन हजार चौदापासून सातत्याने शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हानी भाव देऊ स्वामीनाथ नायबाची अंमलबजावणी करू शेतकऱ्यांची कर्जमाफी करू आणि मग जर हे सगळे जर प्रश्न सोडवायचे असतील तर सरकारने कर्जमाफीची घोषणा करावी ही मागणी आणि मागे जे बजेट सादर झालं त्याच्यामध्ये सुद्धा लोकांना वाटत होतं की केंद्राचं बजेट होतं राज्याचं बजेट होतं कुठंतरी शेतकऱ्यांना दिला सा दिला जाईल परंतु निवडणुकीच्या तोंडावरती कर्जमाफी करू शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये लक्ष घालू हे हे सत्ताधारी सरकार यांची उदासीनता शेतकऱ्यांच्या प्रती सातत्याने दिसते आणि आम्ही जरी आज सत्तेत म्हणजे पक्ष महाविकास आघाडी सत्तेत नसती परंतु सरकारला ठोस ठामपणे विरोध करू भविष्यामध्ये शेतकऱ्यांवरती होणारे अन्याय असतील कर्जमाफी यासाठी शेतकऱ्यांच्या बरोबर राहू एवढंच या निमित्ताने मी त्याला सांगितलं